अवचितवाडी.
वहिनी गरम आहे तो पोहे.
हा, आताच करून आणले ना सगळे येतानी.
एक नंबर, मस्त मस्त मस्त.
छान झाले ना? अहो तुम्हाला सांगू का, आता मी दिवसभर बिझी असते बघा. सकाळी मस्त नाश्ता चालू केलेला, पॅटीस, पोहे, समोसे, आणि दुपारी हे मेसचे डबे. आपल्या मेसच्या डब्यात पण आहे ना एकदम पद्धतशीर जेवण असतं.
बर,
पनीर मसाल्याची भाजी असती, कधी चण्याची असती, वाटाण्याची असती, एकदम छोले भटोरे, एकदम मसाल्याचं भरलेलं वांग.
पॅटीस द्या.
पॅटीस देऊ का? पुरी नो असं दुकानासमोर नको उभं राहा, असं एका साईडला उभं राहा. बर.
चांगलं चालू आहे मग सध्या.
हा, एकदम व्यवस्थित चालू आहे.
तुमच्या हाताची चव तर चांगलीच आहे, प्रश्न नाही त्यात काही.
ते तर आहे. हे घ्या, आणि त्या तिकडे जाऊन बसून खा. हा,
मग डबे वगैरे?
तेच ना, मग मेसचे डबे पण चालू केलेले आहेत ना आता. ते काय सकाळी कसं घरी वेळ नसतो आणि घरी कोण नसतं द्यायला, मग ते इथंच येऊन घेऊन जाता.
अच्छा बर.
आपल्या हॉस्टेलच्या पुरी नाही का कॉलेजच्या, त्या सगळ्या पुरींचे डबे माझ्याकडेच आहे बघा. कमीत कमी 30-35 डबे.
अरे वा बर.
जेवढा माझा नवरा तिकडे कमवतो ना त्यांच्या बरोबरीने कमवायला लागली मी आता.
अहो, काय पाहिजे वहिनी अजून मग? तुम्ही हे पुढाकार घेऊन जे सुरू केलंय ना, तुम्ही फार भारी काम केलं, मी तुम्हाला सांगतो.
अम्मा
आणि खूप वाढेल अजून पुढे जाऊन.
होय नाही होय, द्या ना एक प्लेट.
हा, पैसे
द्या राव, आधी ठेवून तर द्या माणसाला.
हो तर द्या.
चला, ते दे भाऊ, ते आले.
वाटलं माझ्या आलो. द्या द्या, खाऊ द्या चांगलं. मग घरातून पण देता तुम्ही डबे वगैरे?
हा, का आता संध्याकाळचे डबे घरी येतील घ्यायला, आणि आताची इथं आणून ठेवले, म्हणजे ताणच नको घरी ये जाय जाय करायला.
बर, एकदम बरोबर केलं, बरोबर केलं.
आणि भरलेलं वांग बी तुम्हाला सांगते, मसाल्याचं एवढं भारी होतं माझ्या हातचं, काय सांगू. जास्त करून तेच जातं सगळं. मसाल्याच्या भाज्या म्हटलं का लोक माघारच घेत नाही. बरं, पोहे खरंच चांगले झाले ना?
एकदम एक नंबर वहिनी, एक नंबर.
अरे वा Sugandha, कधी चालू केलं?
हा
अहो 2 दिवस झाले चालू करून, आजच इथं हे मांडलं, नाही तर रोज घरूनच द्यायचे मी डबा 2 दिवसापासून.
होय, काय काय ठेवलंय?
हा, पोहे हे बघा, पॅटीस, हे पोहे,
तर बस, नाही तर खाली खाली बस.
काय काय तुम्हाला
पोहे ते आम्हाला 2 प्लेट झाले. पोहे खायचे.
हा पोहे घे ना. बघ आता पोह्याची चव बघितली पाहिजे.
कसं काय चालू?
मस्त, एक नंबर. खाऊन बघा ना तुम्ही.
हा ना,
वहिनीने सुरू केलंय आता.
वा.
हे घ्या.
जसं तुला माहितच नाही, तिच्या घरी खातच नव्हता तो पोहे. कसे कस काय?
तसं नाही, आपल्यासाठी वेगळं करायचं. आता इथं अजून कसं बुवा विकायसाठी मला हिशोबाने आहे की नाही?
पण वहिनी नाश्त्याचं तर भारीच आहे, पण तुमच्या मसाल्याच्या भाज्या आहेत ना, मसाल्याच्या भाज्या, त्याचं लय कौतुक ऐकलंय मी.
हा हा,
हा,
अरे वा,
तर ते एकदा खाऊन बघायचंय मला.
मग नक्की तुम्ही कधी पण सांगा.
येतो मी, चक्कर मारतो.
हा हा चालेल. कधी झाले पोहे?
एक नंबर.
एक नंबर झाले ना?
चालेल,
दुसरं काय आयटम आहे का?
नाही आहे, पण तो संपत आला हो आता.
मला दे ना एखादं, दे ना. काय होतं, पैसे पैसे देईन मी.
ते पॅट
संपलं हो,
हा
संपलं होय?
संपला. हा, पॅटीस होता, संपले आताच. ते पुरी आल्या आणि त्यांना दिलं.
वा मस्त.
द्या.
थोडे बघून या तिथं.
ठीक आहे वहिनी.
हा हा, हे घे तुझा डब्बा.
आज काय भाजी?
आज मसाल्याचं भरलेलं वांग आहे छान.
कालची पण भाजी अप्रतिम होती.
हा ना, बघ छान.
मसाल्याचं वांग.
त्याच्या नाद
हा.
हा हा,
नको करू, सुगंधाबाईच्या हाताला लय चव आहे.
अरे बाबा, मी पण ऐकले ते मसाल्याच्या भाज्या फार भारी होतात.
खरंच चव आहे.
तुम्हाला एवढी कस काय चव आहे तुमच्या हाताला, सांगा बरं.
हा
माझ्या हाताला तर चव आहेच, पण खरं सांगू का, मी त्याच्यामध्ये जो मसाला टाकते ना तो लईच भारी.
हा, मसाला?
हा.
कोणता मसाला?
अहो तेजस भाऊजी, असं सांगितलं नाही पाहिजे मी कोणता मसाला वापरतो. किती केलं तर माझं धंद्याचं काम आहे. पण तुम्हाला सांगू त्या मसाल्याचं नाव काय आहे? कुंश मसाला. अहो चटपट मसाला, असा भारी कांदा लसूण मसाला एकदम टेस्टी. आपलं पनीर मसाला, वांगा मसाला, छोले बटर मसाला एकदम मस्त. आणि त्यात नॉनव्हेज मध्ये आपण वापरत नाही का बिर्याणी मसाला, चिकन मसाला, मटन मसाला. अहो काय सांगावं माणसाला, असं पलीकडच्या गल्लीत जरी भाजी होत असली ना आपल्या घरात वास येतो, इतका चविष्ट मसाला आहे तुम्हाला काय सांगू. आणि त्याच्यामुळेच तर माझा एवढा धंदा वाढला. 2 डब्यापासून सुरुवात केली होती, 35-40 डबे जाता नाही म्हणता म्हणता.
त्याच्यामुळेच आहे ना तुम्हाला सांगतो तेजस भाऊ, आम्ही आमच्या घरी असलो ना, हिने मटन बिटन केलं ना, आम्हाला डायरेक्ट सेंट आला का आम्ही जायला आम्ही पळतच घरी
हा,
पळतच जातो पण Sugandha,
जातो. आता कळलं मला
अरे म्हणजे यांच्या चवी माग.
ए, थांब श्याम्या.
कुंश मसाल्याचं हे सगळं.
रहस्य.
Sugandha, तू आतापर्यंत मसाल्याचे नाव नाही सांगितलं राव मला.
आता कसं सांगणार, तुमच्या बायकांनी पण वापरला असता म्हणून नव्हते सांगत
त्याची बायको कुठे आहेच कुठे, त्यामुळे काय उपयोग आहे सांगून.
ना. आल्यावर
हा
तर हरकत नाही वहिनी, आता ऐकून ना माझ्या तोंडाला पाणी सुटलं एवढंच सांगतो फक्त. लवकरात लवकर येतो तुमच्या हातचं वांग्याची भाजी खायला.
कधी पण या त्याचेच भाऊजी, तुम्ही फक्त सांगा मला कधी येणार, तयारच करून ठेवते मी.
हा चालतंय, येऊ मग.
हा चाल.
ओके.
रोजच झाले त्याची.
हा 10 रुपये.
हा
झालं झालं का?
द्या इकडे डिश माझ्याकडे.
हे धर.
हो शामराव, तुम्ही कशाला पैसे देताय? नका नका, अहो तुमच्याकडून कस काय पैसे घेणार, नको नको राहू द्या.
अरे असं कसं झालं? अरे
नाही नाही, देऊन टाक तिला पैसे. पैसे दे मला, सुकी घ्यायचे थोडे पोहे.
नाही नाही, आता ते बाकीच्यांना राहू द्या. ऐका ना, नाही आता पैसे एवढ्या वेळेस राहू द्या.
बरं ठीक आहे, चल जा.
हा
चल दिलदार आहे Sugandha, दिलदार आहे म्हणलं होतं तुला.
वहिनी, हो वहिनी, वहिनी, हो वहिनी.
काय हो तेजस भाऊजी?
हो काय वास सुटलाय, बाहेरपर्यंत वास येतोय. कोणती भाजी केली?
अहो शेवग्याच्या शेंगा बनवल्या, हे बघा काय मस्त तरी आली आहे बा.
हा हा हा, एक नंबर भाजी केली वहिनी.
बरं वाढू तुम्हाला जेवायला?
लगेच वाढा मला. पण एक मिनिट, एक मिनिट, मसाले तेच वापरले ना?
बर. हो हे काय आहे, लाल परी मिरची मसाला आणि हा कांदा लसूण मसाला.
कुंशचा लाल परी पावडर आणि कुंशचा कांदा लसूण मसाला, हे दोन्ही पण टाकले का?
हा हो मग.
एक नंबर. ऐका ना वहिनी, आता मसाले कोणते तर मला कळलंच आहे ना.
हा हा.
मला सांगा ना कुठे भेटतात, मग आईला घेऊन जातो ना मी.
अहो तेजस भाऊजी, तुम्ही कोणत्याही किराणा दुकानात गेला ना तिथे तुम्हाला हा मसाला फक्त सांगा कुंशचा मसाला द्या, ते लगेच तुम्हाला देतील काढून.
हो ना, आत्ताच जातो, कुंशचे जेवढे मसाले आहेत सगळेच घेतो आणि आईला नेऊन देतो.
हा मग हा
म्हणजे कसं रोज असंच मस्त चविष्ट जेवण. हा नाही नाही, ऐका ना, मला ना डब्यात पॅक करून द्या मस्त 3 याच्यात.
बरं बरं, वाढू का आता जेवायला?
म्हणजे काय आहे, घरी जाऊन निवांत जेवतो मी.
हा बरं झालं पटकन घेऊन झालं, मला 40 डबे द्यायचे पॅक करून अजून.
हो हो, बरं फटाफट मी आहे इथं थांबतो. हा, वा वा वा.
हा हा हा.
छान झाले का पोहे?
छान झाले काकू, एकदम मस्त.
हा ना,
चल झालं.
भूक लागली आहे का?
बारक्या झाले खाऊन. चल मग. अरे खाय खाय ते ते खाय ना, ते घे खाय, ते ते घेऊन जाय, ते खाय खाय ते.
ए अरे खाऊन घे. कोण येते?
हा, जाय.
कोणाचं करतात रे?
अरे जाऊ दे. मस्त आलं ना.
हा
पॅटीस आहे ना?
आहे ना.
हा, काल पोहे खाल्ले, आज पॅटीस खाऊ झाले.
दे मग. हा
मस्त आहे का?
Sugandha कायम प्रत्येक गोष्ट उत्कृष्ट बनती. मी इंग्लिश शिकलो आज.
हा, तू इंग्लिश प्याला
<laughs>
उत्कृष्ट हा मराठी शब्द आहे.
काय?
मलाच माहित नाही.
हे घ्या.
घे. काय चटणी बिटणी काय मिरची आहे ना? मी हा.
मिरच्या आहे बघा, हे घ्या एक.
भजे नाही करीत तू?
नाही नाही.
नको करू.
जायचं इथे गिऱ्हाईक टाइम आपला नको इथे आहे का?
हो
जा.
अ शामराव, झालं भाऊजी कुठे चालले?
घरी.
अन पैसे
ए जामे,
पैसे अरे काल देत होतो, तू घेतले नाही आज.
मग?
मग आज माझ्याकडे पैसे नाही आहे.
अहो काल पहिला दिवस होता, म्हटलं जाऊ द्या, पहिल्या दिवशी काय होतं तसं दिलं होतं. आता रोजच तुमचं हे राहील.
ए Sugandha, तू वाटत कोणाच्या वाट्यावर बसती मग?
ग्रामपंचायत
अन पैसे मागते कोणाला तू? ज्याला श्यामाला
तसं बी इथं गावात कोणी व्यवसाय चालू केला तर ज्याला आम्हाला हप्ता दिला आणि खायला तर फुकटच असतं आपल्या.
फुकटच असतंय. हा परत मागू नको.
अहो पण मला पैसे द्या ना, असं काय करता तुम्ही? आता तुम्ही सांगा, हे असं जर तुम्ही फुकट खाऊन गेले तर उद्या मी मटेरियल कशाचं आणायचे? बटाटे पाव आणायचे कशाचे? मेन मुद्द्यालाच तुम्ही घेऊन जाता.
कोण कोण घेऊन जात?
हे खाल्ल्यावर असं फुकट.
ए पैसे भेटणार नाही तुला, उलटा हप्ता द्यावा लागेल.
ए
नाही तर इथं वाटेवर बी बसू नको. चल सुट.
हा
अहो कशाचा हप्ता तुम्ही ठेवा नाही ते खाली.
काय हा खाली ठेव म्हणती श्यामे जाल्याला आणि तुला
हा, ते खाल्ले. हा, असं काय करते तू? धंदा करायचा ना तुला इथं.
डबा उचलू
धंदा करायचा मग तुम्ही मला धमकी देता का?
मग
धमकी म्हणजे? हा, आमचा नियमच आहे इथं.
नियम पाळावं लागते. तुला जर इथं बसायचं असेल तर आमच्या ग्रामपंचायतचे नाही, श्याम्या जाल्याचे नियम पाळावे लागतील.
हा हा,
अहो पण काय शामराव, जालू भाऊजी, नाही मला पैसे द्या.
जमणार का तुला? जमणार का तुला? झाल्या हिला दाखव आपला हिसका.
थांब, मला खावरी पेटे सगळे मी नाही ना उठून लावतो मी.
हा, याची डबे डिबे दे, घेत घेत ते सगळे काढून.
दांडा नो
चल
अहो मग माझे डबे नाही नाही, हात नाही लावायचे डब्याला.
चल, हा घे तू डबा, घे डबा तू, घे दे टाकून तिकडे ते सगळं.
अहो नका तू पैसे द्या.
हा, परत पैसे मागायचे नाही, नाही तर बघ मग. झालं पॅटीस चांगलं आहे.
हे मा खिशात.
घे आहे ना.
सांगू का सगळं?
काय म्हणता वहिनी?
मला तर माहित होतं सुगंधताईने चालू केलंय म्हणून हे.
अहो तुम्ही फक्त पॅटीस खाऊन बघा.
हा का?
हा हा हा, काय म्हणतो हे द्या हो जरा दोन पॅटीस.
द्या मला 2 पॅटीस.
काय खायला पॅटीस देऊ deputy? ते दोघ जण आले होते, त्या दोघांनी मला किती का बडबड केली. मी चालले आता यावरून घरी.
कोणी बडबड केली?
ते जालू भाऊजी आणि शामराव आले होते.
का बरं, त्यांचा काय संबंध आहे बदल बडबड करायचा?
अहो deputy, इथं दोघं जणांनी पॅटीस खाल्लं माझ्या इथं आणि पैसे द्यायला नाही म्हटले. पिलेले होते. म्हणे ग्रामपंचायतची जागा आहे, तुझ्या घरची जागा आहे का? हप्ते द्यायचे म्हणे आम्हाला, नाही तर बसायचं नाही म्हणे इथं.
अरे ग्रामपंचायत मध्ये त्यांचं काय आहे बरं, गावातले आहे पण ग्रामपंचायतला एखादी महिला जर स्वतः व्यवसायात पडत असेल तर काय हरकत आहे?
बरोबर आहे.
हा, तुम्ही कशाला त्यांना लाडवून ठेवले?
हो deputy. हो काल पहिल्यांदा आले होते, मग म्हटलं खाऊ द्या असंच. आज पैसे मागितले तर म्हणे पैसे भेटणार नाही, हप्ता द्यावा लागल. डबे उचलून फेकायला लागले होते माझे.
हा पण तुम्ही द्यायचं ना हाकलून त्यांना, त्यांचा काय संबंध आहे? त्या जागा थोडी त्यांची होती का deputy?
हो
अहो ग्रामपंचायतीची जागा तुम्ही ह्या गावातल्या का तुम्ही दुसऱ्या गावातले आहेत म्हणून तुम्हाला ते हाकलून द्यायला लागले?
हो डेपू,
नाही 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 deputy, मला काय वाटतंय त्यांना बघवलंच नाही की महिला पण उद्योग होऊ शकते, महिला पण उद्योग करू शकते.
तेच झालंय तेजस.
तेच झालंय, त्यांची इगोवर आलं दिसतंय ते.
हा काय झालं माहितीये का, हे तुकारावर हिंडत आहेत. एखादी महिला आपल्या पुढे जायला लागली, आपल्या चांगलं काम करायला लागली आणि तुम्ही काय घाबरताय?
हा
अहो शहरामध्ये बघा महिला किती पुढे गेल्यात, स्वतःच्या जीवावर कॅन्टीन चालवतात, हॉटेल चालवतात, चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये महिला सेफ येतं.
मग
अहो पण deputy तर दोन्ही गडी माणसं होते, मी एकटी भाई काय करणार आहे? हात उचलला असता अंगावर तर.
अहो हात उचला तुमच्या हात काय, तुम्ही पुढं घाण ठेवलेत का काय? मारायचे चांगले.
मग सटकवायचे डायरेक्ट दोघं दोघं पण.
हा हे बघा, तुम्ही जर त्यांना जर असं प्रोत्साहन देत राहिले ना, तुम्ही जर भेट राहिल्या तर तुम्हाला इथं ते व्यवसायच करून द्यायचे नाही.
बरोबर आहे,
तुम्ही जरी महिला जरी असले ना, स्वतःच्या याच्यावरती हे करा. आम्ही कोण कोण तुम्हाला वाचायला येणार आहे?
बरोबर आहे, 100%.
आम्ही एक दिवस सांगू त्यांना. तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर स्वतःच्या जीवावर करा आणि स्वतःच्या याच्यावर हिमतीवर उभे राहा. अजिबात कोम लागा घाबरू नका. तुम्ही काय लोकांच्या घरचा आणता काय द्यायला त्यांना?
मग
पण असे दोन दोन बोके जर आडवे आले तर सांगा बरं deputy, मी कसा धंदा मोठा करणार आहे माझा?
मी काय म्हणतो, तुम्ही एकदाच इंगा दाखवा त्यांना.
अहो हा
एकदाच इंगा दाखवला परत येत नाही, शाळपाट येत ते. पण ते काय करतात, समोरचा माणूस घाबरायला लागला का ते माणसाला जास्त घाबरत येतं.
जास्त
पण पिलेले होते deputy ते.
असू ना, पेलेले पेलेले असतानाच नशा उतरायची, बिगर पेलेची नशा नाही उतरायची.
मग
एकदा ती नशा उतरली का मग परत नादी लागत नाहीत. एक
अहो तुम्ही 2 डब्यापासून सुरू केलेला उद्योग आज इतका मोठापर्यंत 40 डब्यापर्यंत येऊन पोहोचलाय आणि थोड्या गोष्टी कशाला मागं बघता आता?
हो
त्यांची पहिली मेस होतीच, त्यांनी आता याला जोडधंदा म्हणून इथं आपलं नाश्ता चालू केलंय.
नाश्ता चालू केला.
हा मग
एक काम करा तुम्ही, ते आता पेरले आहेत ना, परत फिरून येतेनच.
हा
आम्ही इथं मागं बसतोय, त्यांना येऊ द्या काय बोलत येत बघा, आणि एकदम त्यांच्या मागं लागा एकदम रट्टून. आणि जरा लागले तर काय आम्ही येतो पुढं बघू, नाही तर तुम्हाला अशी बसून देणार नाही.
हा
तुम्ही काय करीत नाही, तुम्ही ना काळजी करू.
पण deputy ते जर जास्त
या इकडं आपलं मागं बसू.
इथंच आहे माग.
हा
हा काय कमाल एवढी deputy खरं.
हा.
हम प्यार करने वाले कोई गैर
नाही
ए पॅटीस जराशी तिखट होती बरं का.
नाही, आज पॅटीस नको, पोहे खाऊ, पोहे 2 प्लेट पोहे दे.
मग?
काय म्हटले तुम्ही?
2 प्लेट पोहे.
पोहे.
ऐकायला येत नाही का तुला?
पटकन दोघांनी इथून निघायचं.
निघायचं.
चुट्टी चुट्टी नाही निघणार, काय करणार?
पटकन निघायचं, पटकन. नाही निघणार, निघतो का तो आता इथून? आ
हा ओय
ए
पटकन निघायचं. अहो तुमच्यासारख्या लोकांमुळे ना एखादी गावातली बाई जर बिझनेस करायला लागली ना तर ती पुढे जायच्या अगोदरच तुम्ही थांबवून घेता तिला. निघा पहिले इथून.
लय नका बोलू, चल पोहे दे.
लय
तिखट हटकून चटणी टाकली श्याम्याईनी, मला माहिती आहे माझ्या डोक्यात.
ए अरे
ऐ वाट्टा ग्रामपंचायतचा आहे
जा, मी डोक्यात घालीन तुमच्या. चालू भाऊजी पहिले सांग, डब्याला हात जर तर निघ पहिले इथून, निघ पहिले इथून, पहिले
काय
ए निघ म्हणजे काय गावात राहतो मग
निघायचं. ओ शामराव, जास्त बडबड नाही करायची. गावात राहतो म्हणजे, गावात राहतो म्हणजे काय करणार आहे तुम्ही?
श्याम्या, ही श्याम्या
हा गावात राहणार आहे, काय करणार आहे?
ते फेकून दे
झाल्या.
हा
सगळं फेकून.
अय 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 गावातल्या गुंडा हो.
कुठं फेकायचं?
हा अरे पटत आहे का तुम्हाला? एका बाई महिलेवरती हात टाकायला लागले तुम्ही, लाज वाटायला पाहिजे भुरटे हो तुम्हाला. किती बारा समजून सांगावर तुम्हाला.
अहो deputy, मला म्हणायचे काय, आम्ही प्रेमाने पोहे मागितले बाईला, पण बाई
पोहे मागितले आम्ही, द्यायनाच दे आम्हाला.
असे पिऊन प्रेमाने पोहे मागत आम्ही मागं नव्हतो काय? काय बोलत होतो तुम्ही?
कुठे होते हो? माझ्या डोळ्याला दिसलेच नाही.
तुझ्या डोळ्याला दिसत नाही, तुझ्या डोळ्यावर सध्या धुंदी आलेली, तुला गावातल्या महिला सगळं दिसणार. अरे एखादी गावातली बाई व्यवसाय करती, तिला प्रोत्साहन द्यायचं, तिला मागं वडीता फुकट खाऊन.
मग आम्ही खातच होतो ना, मग काय.
अरे deputy, यांच्या हातात ना बांगड्या भरा तुम्ही पहिले.
ए बांगड्या भर म्हणते
हा अरे तुम्हाला स्वतःला तर काही करताय ना, कमीत कमी त्यांना तर काहीतरी करू द्या.
अरे बांगड्या नाही, बांगड्या तर भरायलाच पाहिजे. मग तुम्हाला असं आहे ना पदर द्यायला पाहिजेत गावात असे. तुम्हाला तर करायचं नाही, एक बाई करीत तिला करून देण्यात बुरटे जरा तिचा आदर्श घ्या, जरा काहीतरी उद्योग करा गावात हिंडण्यापेक्षा.
लय लय बोलत आहे deputy.
नालायका हो, लय बोलत आहे. आणि हे Sugandha तुम्हाला सांगून ठेवतो, हे असे परत आले ना तर यांना खुशाल हाणायचं. आमचं गाव, अख्खं गाव तुमच्या पाठीमागं आहे. हा
आणायचं आम्हाला सांगत.
हा
आणि आम्ही हा
डायरेक्ट श्याम्या आलेला
हा
श्यामेच्या आल्याला काय तुम्ही काय हे लागले काय? हा
अरे त्या मेहनतीने काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत आणि तुम्हाला तर काही करायचं नाही, त्यांना काहीतरी चांगलं करू द्या ना, उद्योजक होऊ द्या त्यांना काहीतरी.
आणि एक काम करायचं, लाल मिरची जवळ ठेवायची भुकटा इथं.
अहो
हे आले ना मिरची टाकू टाकू हाणायचे, परत नाही आले पाहिजे, असं करा.
बघ बघ
ग्रामपंचायतचा पाठिंबा आहे तुम्हाला.
बघ जळते ते आपल्या जळते
बरोबर आहे, खरं बरोबर बोलले
बघितलं का
ठोकून देते.
तुम्ही.
जाळणारे बघितले का? हे काय हे लागला देवळ लागले जाळायला यांच्यावर.
तुम्ही म्हणजे आम्हाला मारायला सांगायचं तिला.
चल
हा
मारायला सांगतात म्हणजे.
बघू आम्ही, बघून घेऊ.
हा जा जा.
हा.
जा निघा.
जा रे बघणारे, आता नाही तुम्हाला सकाळी उतरलो सांगू तुम्ही, आता नाही सांगत तुम्हाला.
नको ना.
हे बघा आता हे असे गेलेत ना असे त्यांना हे करून, आणि उद्या बिगर पेता हे सकाळच्या बारी यांच्या घरी जायचं तुम्ही, आणि घरी गेल्यावर यांचा समाचार बघायचा मग. आणि यांच्या बायका देखता यांना बोलायचं, हे तुमचे नवरे जरा ताब्यात ठेवा, आमची इथे येऊन आम्हाला व्यवसाय करून द्यायना.
मग
जरा घरापर्यंत गेलं ना मग गप बसतील.
हो deputy.
बरोबर आहे,
हा आणि अजिबात कोणाला भिवू नका, आमची ग्रामपंचायत तुमच्या पाठीमागे आहे.
नाही नाही
आणि जर एखादी महिला पुढे येत असली तर 100% अवचितवाडीची ग्रामपंचायत कायम त्यांच्या पाठीमागे आहे.
100% बरोबर deputy.
अजिबात टेन्शन घेऊ नका, रडू बिडू नका. चला हा.
करा व्यवस्थित.
हा.